आज मी तुमच्यासोबत मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे. आज मी तुमच्यासोबत मटरपासून मटर पाव रेसिपी शेअर करणार आहे. खायला एक नंबर लागते, मसाला पावपेक्षाही भारी लागते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. इथं 2 वाट्या मटर, 5-7-8 हिरव्या मिरच्या, 5-7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, सर्व जिन्नस एक सोबत मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत. आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये 2-3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडक गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये लगेचच अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे टाकल्यानंतर मध्यम आकाराचे 2 कांदे बारीकसर कट करून घेतलेले होते, कांदे टाकून घेतले. कांदे 2-3 मिनिट छान मी इथं लो टू मिडियम गॅसवर परतून घेतले. कांद्याचा कलर हलका चेंज झाला की थोडेसे पावडर मसाले त्याच्यात ॲड केले, ज्यात लाल मिरची पावडर, धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ आणि हळद पावडर या सर्व जिन्नस टाकून घेतल्यानंतर आपण जे मटरचं बॅटर वाटून घेतलेलं होतं ते टाकून घेतलं आणि छान 5-6 मिनिट मस्त हे मटर लो टू मिडियम गॅसवर परतून घेतले. आता मस्त 5-6 मिनिटानंतर इथं आपला मटरचा मसाला तयार झालेला आहे. या मसाल्याचा वास इतका भारी येतो आणि मसाला खायला एकच नंबर लागतो. तुम्ही मटरच्या खूप वेगवेगळ्या रेसिपी पाहिल्या असतील, पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. नवीनच आहे पण खायला एक नंबर लागते. तर मस्त फ्रेश बेकरीमधून पाव आणलेले होते, तर इथं मी पाव घेतले होते. पावाला मधोमध कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने पाव कट केलेले आहेत. पाव कट केल्यानंतर पावाला सगळ्यात अगोदर आता आपण टोमॅटो केचप लावून घेणार आहोत. मस्त दोन्ही पावाला मी इथं टोमॅटो केचप लावून घेतलं आणि जो आपण मटरचा मसाला बनवून घेतलेला होता तो मसाला इथं पावाला लावून घ्यायचा. मस्त सर्व बाजूनी ठेवून घ्यायचा मसाला. आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यावर कच्चं टोमॅटो, कांदा आपण स्लाइस करून नाही का मांडी, तसं मांडलं तरी चालतं, पण फक्त असेच हे मटर पाव खायला खूप भारी लागतात. आता मटरचा मसाला छान पावाला लावून घ्यायचा. नंतर आता इथं टाकायचं आहे ते म्हणजे चीज. ह्या मटर पावाला चीज एकच नंबर टेस्ट देतं आणि आपल्या रेसिपीला चार चांद लावतं, खूप भारी लागतं. आता तुम्हाला चीज आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण चीजने हे पाव एकच नंबर खायला लागतात आणि मुलांना शक्यतो चीज खूप आवडतं. माझ्या मुलांना तर खूप आवडतं. बऱ्याचदा मी रेसिपीमध्ये चीज टाकीत असते. आणि चीज टाकून घेतल्यानंतर पाव बंद करायचे. तोपर्यंत तवा गरम करून घ्यायचा आणि तव्याला बटर लावून मस्त खरपूस लाल रंगावर उलत पुलत करून पाव भाजून घ्यायचे आणि हे पाव खायला गरम गरमच सर्व करायचे.
एकच नंबर खायला लागतात. तुम्ही हे पाव खाल्ल्यानंतर मसाला पाव खायचं विसरून जातात, इतकी भारी टेस्ट येते. आता सध्याही मटर खूप मार्केटमध्ये येत आहेत. मटरच्या आपण वेगवेगळ्या जशा रेसिपी खातो त्या पद्धतीने एक वेळेस या पद्धतीचे मटर पाव नक्की करून पहा, खायला खूप भारी लागतात. एक नंबर रेसिपी आहे. आता आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगाय विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करूनच जा.